नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये मीरा सहस्त्रबुद्धे यांच्या कवितेसह. कवितेचं नाव आहे परतताना. परतताना इतकं हळवं व्हायला नको होतं. परतताना इतकं हळवं व्हायला नको होतं. आणखी थोडा वेळ सारं आवरायला हवं होतं. वेडा हक्क सांगू नये क्षितिजस्त सर्वांचं. वेडा हक्क सांगू नये क्षितिजस्त सर्वांचं. त्याच्या हव्यासाने उरी फुटायला नको होतं. पाखरांचे उडते रंग मुठीत कुणी धरतं का? पाखरांचे उडते रंग मुठीत कुणी धरतं का? फुलावरल्या दवात असं भिजायला नको होतं. नाजूकशी चंद्रकोर मन उजळत होतीच ना. नाजूकशी चंद्रकोर मन उजळत होतीच ना. कोजागिरीसाठी असं झुरायला नको होतं. हातामधून कशी सुटली अत्तराची कुपी अशी. हातामधून कशी सुटली अत्तराची कुपी अशी. अव्यक्ताला इतकं व्यक्त करायला नको होतं. निसंगाचा संग जरा अंगवळणी पडत असता. निसंगाचा संग जरा अंगवळणी पडत असता. गोकुळात पुन्हा असं गुंतायला नको होतं. गोकुळात पुन्हा असं गुंतायला नको होतं. परतताना इतकं हळवं व्हायला नको होतं. आणखी थोडा वेळ सारं आवरायला हवं होतं. धन्यवाद.